मामांनी मेतके हे गाव सोडायचं ठरवलं. आता गावातील सगळ्यांना माहिती झालं मामा गाव सोडणार आहेत, मामा गाव सोडून चाललेले आहेत. त्यावेळी सगळे गावातले लोक मामांकडे आले, चरणी नतमस्तक झाले, पाया पडले, क्षमा मागितली, मामाला विनंती केली, मामा राहावा असं म्हणू लागले. पण त्यावेळी मामा त्या सगळ्या लोकांना म्हणतात, अरे लेकांनो, माझ्या गड्याला मारलं काय आणि मला मारलं काय एकच हाय, मी आता इथं थांबणार नाही. म्हणून एकोणीसशे अडतीस साली मेतके या गावातला सप्ताह थांबला गेला. तिथून पुढं चार ते पाच वर्ष हा पांडुरंगाचा सप्ताह वेगवेगळ्या गावामध्ये होत होता. ऊत घालायचा आहे, दर्शन लाईन बंद करा. जो कोणी उभा आहे त्याला जागेवर बसून घ्या. वाघरीकडे असणारे भक्त मंडळी मामांच्या प्रांगणामध्ये या. सर्वांना माहिती आहे उदाला आडवं जायचं नसतं. दर्शन लाईन बंद करा, सगळ्यांनी बसून घ्या. जो कोणी ज्या ठिकाणी आहे त्यानं तिथंच बसून घ्या. विठ्ठल एकोणीसशे अडोतीस नंतर हा सप्ताह चार ते पाच वर्षे वेगवेगळ्या गावामध्ये होत गेला. ज्यावेळी एकोणीसशे चव्वेचाळीस सालचा हा पांडुरंगाचा सप्ताह झाला, हा भंडारा उत्सव झाला, याच्यानंतर हा भंडारा उत्सव साजरा करायचा नाही असा संकल्प मामांनी केला. आता लक्ष देऊन ऐका बरं. एकोणीसशे चव्वेचाळीस सालचा हा भंडारा उत्सव, हा पांडुरंगाचा सप्ताह झाला, पण इथून पुढं म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस पासून हा सप्ताह भरवायचा नाही असा संकल्प मामांनी केला. आता एकोणीसशे पंचेचाळीस साल मामा आपला हा पांडुरंगाचा सप्ताह भंडारा उत्सव साजरा करायचे फाल्गुन वद्य एकादशीच्या दिवशी, म्हणजे आजच्या दिवशी. मग एकोणीसशे पंचेचाळीस साली दसमीचा दिवस होता, म्हणजे कालचा दिवस. मामा दसमीच्या दिवशी कापशी या गावामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये विसाव्याला थांबलेले होते. त्या शेतकऱ्याचं नाव आप्पासो पाटील असं होतं. मामाने ठरवलेलं होतं की इथून पुढे हा उत्सव भरवायचा नाही. कुणाला मामाने यात्रेसाठी सांगितलेलं नव्हतं, बोलावलेलं नव्हतं. मात्र मामा दरवर्षी ही यात्रा, हा उत्सव साजरा करतात म्हणून रुकडी गावचे मामांचे एकनिष्ठ भक्त बापू शिंगारे हे रुकडीवरून आपला वालंग घेऊन, आपला वालंग वाजवणारा सगळा समुदाय घेऊन चालत कापशीला आले होते. बसून घ्या, बोलणाराकडे बघू नका, सिस्टीम वाले तिथं बोलू नका. हा, दर्शनाला येणाऱ्यांना न बोलता या म्हणा. हा, सगळ्यांचं लक्ष तिकडं जातंय. माई बापा हो, आपला हा स्वभाव आहे. आवाज आला की आम्ही तिकडं बघत असतो, पण लक्षात ठेवा, आम्ही एवढा सगळा जो अट्टहास केलेला आहे ना, तो दुसऱ्या कुणासाठी नसतो, तो आमच्या स्वतःच्या हितासाठी असतो. म्हणून ज्याचं त्यानं ज्याचे त्याचं हित साधलं पाहिजे, हे स्वतःचे स्वतःला कळालं पाहिजे. माई बापा हो, हे कुणासाठी महाराज?
हित ते करावे देवाचे चिंतन, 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 हित ते करावे देवाचे चिंतन. करुणी अमान शुद्ध भावे, करुणी अमान शुद्ध भावे, सकळाच्या पाया माझी दंडवत, सकळाच्या पाया माझी.